सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नाशिकच्या एका प्रसिद्ध कॉलेजमध्ये सान्वी देशमुखने नुकतेच ॲडमिशन घेतले होते. तिचं स्वप्न होतं एक यशस्वी फॅशन डिझायनर बनण्याचं. सान्वी हुशार होतीच, पण तिचं मन मात्र प्रेमकथांच्या दुनियेत हरवलेलं असे. तिला वाटायचं, एक दिवस अचानक कुणीतरी तिच्या आयुष्यात येईल आणि सगळं काही बदलून टाकेल. त्या दिवशी कॉलेजच्या लायब्ररीत ती एका पुस्तकाच्या शोधात होती. तेवढ्यात कुणीतरी मागून तिच्या खांद्याला हळूच हात लावला. ती चमकली. मागे वळून पाहिलं. एक उंच, शांत चेहऱ्याचा मुलगा, रणजीत ठाकूर. "सॉरी हं, मिरर ऑफ रियालिटी हे पुस्तक पाहिजे होतं," तो संकोचून म्हणाला. "ओ, माझ्याही लिस्टमध्ये तेच आहे," सान्वी हसून म्हणाली. हसणं, पहिला स्पर्श आणि एक गूढ शांतता. काहीतरी नकळत त्या दोघांमध्ये जुळतंय, हे दोघांनाही जाणवलं. पुस्तकाच्या निमित्ताने सुरू झालेली ही ओळख हळूहळू मैत्रीत बदलत गेली. रणजीत अतिशय अभ्यासू होता, पण त्याचं व्यक्तिमत्व सान्वीसाठी एक कोडंच होतं. तो फारसा बोलायचा नाही, पण त्याच्या नजरेत एक वेगळं विश्व होतं, जे सान्वीला खुणावत होतं. त्या दोघांनी एकत्र प्रोजेक्टवर काम करताना अनेकदा भेटायला सुरुवात केली. सान्वीनं हळूहळू त्याच्या मनात डोकावण्याचा प्रयत्न केला. "तू एवढा शांत का असतोस?" सान्वीनं एक दिवस विचारलं. "कारण शब्दापेक्षा मौनात खूप काही लपलेलं असतं," तो शांतपणे म्हणाला. ती त्याच्या उत्तराने मोहवली जात होती. नकळत ती त्याच्या प्रेमात पडत होती. सान्वीनं एक दिवस रणजीतबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी त्याच्या जुन्या मित्राला भेटायचं ठरवलं. तिला कळलं की रणजीतचा भूतकाळ खूप वेदनांनी भरलेला आहे. एक अपघातात त्याने आपल्या लहान बहिणीला गमावलं होतं आणि त्याचं स्वतःचं मन कोसळून गेलं होतं. तेव्हापासून तो स्वतःला बंदिस्त करून बसला होता. सान्वीला हे सगळं ऐकून धक्का बसला. पण त्याचवेळी तिला जाणवलं, रणजीतला पुन्हा प्रेमावर विश्वास दाखवायला कोणीतरी लागेल आणि ती ती व्यक्ती बनायचं ठरवते. त्या दिवशी सान्वीनं रणजीतला भेटून स्पष्ट सांगितलं, "माझं मन तुझ्यावर आलंय. मला माहीत आहे तू फार काही बोलत नाहीस, पण तुझ्या डोळ्यात मी खूप काही पाहिलंय." रणजीत काहीच बोलला नाही, फक्त तिला पाहत राहिला. "तू घाबरतोस, पण प्रेमात घाबरणं नाही, धावणं असतं," ती म्हणाली. रणजीतने केवळ तिचा हात हलकासा धरला. कोणतेही शब्द न बोलता एक भावना त्या हातातून सरकली, एक स्वीकार. प्रेम फुलू लागलं होतं, पण रणजीतच्या घरच्यांना हे मान्य नव्हतं. त्यांच्या मते सान्वी फॅशनच्या दुनियेत वावरणारी मुलगी त्यांच्या शांत पारंपरिक कुटुंबात बसणारी नव्हती. एक दिवस रणजीतला त्याच्या आईने थेट सांगितलं, "सान्वीच्या मागे जायचं असेल तर या घरातलं तुझं काहीच राहणार नाही." रणजीत गोंधळून गेला. त्याला सान्वीही हवी होती आणि आई-वडीलही.
सान्वीला हे कळल्यावर तिने रणजीतशी संवाद थांबवला. प्रेम कोणावरही बंधन घालायला शिकवत नाही, रणजीत. मी तुझ्यावर प्रेम करते, पण तुझ्या कुटुंबाविना नाही. त्यानंतर आठवडे उलटले. सान्वीनं स्वतःला कामात झोकून दिलं. तिच्या फॅशन डिझाईनच्या एका प्रोजेक्टला राष्ट्रीय स्तरावर निवड मिळाली. ती दिल्लीला निघून गेली. रणजीतनेही आपलं इंजिनिअरिंग पूर्ण करून एका कंपनीत नोकरी स्वीकारली. पण दोघांच्याही मनात एकच प्रश्न घुटमळत होता. आपण दूर गेलो खरं, पण मनाने अजूनही एकमेकांशी जोडलेलो नाही का? दिल्लीच्या एका कार्यक्रमात सान्वीचा डिझाईन शो चालू असताना तिला अचानक मागून एक आवाज ऐकू आला. तुझ्या प्रत्येक रंगात माझं अस्तित्व दिसतंय. ती वळून पाहते. रणजीत तिच्या समोर उभा होता. हातात फूल, डोळ्यात प्रेम. मी माझ्या आईवडिलांना समजावलंय. तुझं स्वप्न, तुझं जग आता माझंही आहे, तो म्हणाला. सान्वीच्या डोळ्यात पाणी आलं. मी तुझी वाट पाहत होते, ती म्हणाली. रणजीतनं तिचा हात पकडला. ही वाट आता एकत्र चालायची आहे. त्यांच्या प्रेमाचं आता सगळ्यांनी स्वागत केलं. एक सुंदर समारंभात दोघांचं लग्न झालं. रणजीतने तिच्या फॅशन हाऊसचं व्यवस्थापन स्वीकारलं आणि सान्वीनं त्याच्या आयुष्यात पुन्हा रंग भरले. कधी गूढ, कधी भावनांनी भरलेली ही प्रेमकथा आता एका गोड गोष्टीसारखी जगायला लागली. लग्न म्हणजे दोन हृदयाचं नव्यानं सुरुवात करणं, पण आयुष्य मात्र त्याहून वेगळं असतं. सान्वी आणि रणजीत एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडालेले दोन जीव आता एकत्र राहायला लागले. पण जेव्हा प्रेम वास्तवाच्या वाळवंटीत येतं, तेव्हा खरं नातं कसोटीवर लागतं. नाशिकमधील एक छोटंसं पण सुसज्ज घर. घराच्या बाल्कनीत सान्वी रणजीतच्या हातात हात गुंफून बसलेली. दोघांच्या चेहऱ्यावर नवविवाहितेचं गोंडस हास्य. आपण आपलं छोटंसं स्टुडिओ सुरू करू, सान्वी स्वप्नाळू डोळ्यांनी म्हणाली. हो, आणि मी तुझ्या डिझाईनसाठी एक वेबसाईट तयार करतो, रणजीत म्हणाला. लग्नानंतरच्या पहिल्या काही आठवड्यात सर्व काही सुरळीत चाललं होतं. सासू सासरेही सान्वीला आता आपुलकीनं स्वीकारत होते. पण मग हळूहळू रोजची जबाबदारी, खर्च, अपेक्षा आणि समाजाच्या चौकटीत बसण्याचा ताण सुरू झाला. सान्वीच्या स्टुडिओत पहिल्या महिन्यात फारसा व्यवसाय झाला नाही. खर्च वाढला आणि रणजीतच्या नोकरीचा पगार त्यातच विरून गेला. तुला काय वाटतं, मी तुला सगळं सांभाळावं आणि तुझ्या स्वप्नांना भारही उचलावा? एक दिवस रणजीतने थोडासा चिडून विचारलं. सान्वी गप्प झाली. ती काहीच बोलली नाही, पण तिच्या डोळ्यातील भाव बोलत होते. माझं स्वप्न फक्त माझं नाही, आपलं आहे.
सासूबाईंना वाटलं होतं की सान्वी आता घरात लक्ष घालेल. सण, समारंभ, नातेवाईक सगळ्यात तिने पुढे यावं. पण सान्वी पूर्ण वेळ तिच्या डिझाईनमध्ये गुंतलेली असे. रणजीत, ही मुलगी फारशी घरगुती वाटत नाही. तिला करिअरचं वेड आहे, आई म्हणाली. आई, तिला वेळ द्या. ती बदलणार नाही, पण समजून घ्याल तर जवळ येईल. रणजीत प्रयत्न करत होता. पण घरातील वातावरण तणावपूर्ण होऊ लागलं. कामाचा ताण, घरचं वातावरण आणि वाढती आर्थिक तंगी, सगळं काही एकाच वेळी कोसळत होतं. रणजीत आणि सान्वीच्या संवादात शांततेचं प्रमाण वाढत होतं. एक रात्री दोघांमध्ये मोठा वाद झाला. तुझ्या स्वप्नांसाठी मी किती झिजावं? मीही माणूस आहे, रणजीत फटकारून म्हणाला. आणि माझं स्वप्न तर तुझ्या प्रेमावरच उभं आहे. तू साथ नाही दिलीस तर कोण देईल? सान्वी अश्रूंना रोखत म्हणाली. त्या रात्री दोघं वेगवेगळ्या खोल्यात झोपले. सान्वी काही दिवस आईकडे राहायला गेली. रणजीतनेही स्वतःला कामात बुडवून टाकलं. तिच्या अनुपस्थितीत त्याला तिची सवय जाणवू लागली. सकाळचं कॉफीचं कप, तिचा मृदू आवाज आणि तिचं न कंटाळता स्वप्नामध्ये हरवून जाणं, सगळं मिसिंग होतं. सान्वीही आईकडे जाऊन आपल्या चुकांची जाणीव करू लागली. प्रेम म्हणजे नुसता स्पर्श नाही, तर समजून घेण्याची ताकद आहे, आईने तिचा हात हातात घेऊन सांगितलं. एका संध्याकाळी रणजीतने सान्वीला फोन केला. परत येशील का? त्याचा स्वर थरथरत होता. हो, पण फक्त तुझ्याकडे नाही, आपल्या स्वप्नांकडे परत येईल, सान्वी म्हणाली. दोघांनी एकत्र बसून सर्व अडचणींवर चर्चा केली. त्यांनी एकमेकांचे स्वप्न, जबाबदाऱ्या आणि अपेक्षा पुन्हा वाटून घेतल्या. सान्वीनं तिचा स्टुडिओ एका मित्रासोबत पार्टनरशिपमध्ये सुरू केला. रणजीतनेही त्याच्या सॉफ्टवेअर कंपनीतून फ्रीलान्सिंग सुरू केलं. जास्त वेळ मिळावा म्हणून आता ते दोघं एकमेकांचे काम समजून घेत कधी चहा तर कधी कॉफीसोबत आयुष्याची गोड तिखट चव चाखत होते. त्यांच्या संसाराला आता स्पर्श होता विश्वासाचा, समर्पणाचा आणि प्रेमाचा. एका सकाळी सान्वी हळूच रणजीतजवळ आली आणि कानात कुजबुजली, आपल्याकडे आता एक छोटा पाहुणा येणार आहे. रणजीतने तिला मिठीत घेतलं. त्याच्या डोळ्यात पाणी होतं, पण यावेळी ते अश्रू नव्हते, ते आनंदाचे स्पर्श होता. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम फक्त सुरुवातीच्या गुलाबी स्वप्नांचं नाव नाही, तर ते आहे एकमेकांना समजून घेण्याची, साथ देण्याची आणि न हरवणाऱ्या विश्वासाची भावना. नव्या गोड पहाटेसारखं सान्वी आणि रणजीतचं बाळ त्यांचं आयुष्य उजळून गेलं होतं. एका मुलीचा जन्म झाला. नाव ठेवलं आन्वी. सान्वी तिचं बाळ हातात घेऊन म्हणाली, या छोट्या स्पर्शात सगळं आयुष्य सामावलंय.
रणजीत तिच्या डोक्यावर हात फिरवून म्हणाला, हेच प्रेम नव्यानं सुरू झालंय. घरात आनंदाचं वातावरण होतं, पण या आनंदाच्या सावलीत एक वेगळं सावटही होतं. त्यांच्या जुन्या वाड्याचं. रणजीतच्या आईला त्याच्या गावाकडच्या जुन्या वाड्याची खूप आठवण यायची. ती म्हणाली, या बाळाचा पाळणा आपल्या वाड्यातच बांधला तर काय मज्जा येईल. सान्वी आणि रणजीत दोघंही ठरवतात की काही दिवस गावाला जायचं. तो गावात पोहोचतात समोर उभा असतो एक भव्य पण थोडासा झाडाझुडपांनी झाकलेला वाडा. जुन्या काळातील बांधणी, पाटलांची ओळख आणि आत लपलेलं काहीतरी गूढ. पहिल्या रात्रीपासूनच सान्वीला काही विचित्र स्वप्न पडायला लागतात. एक स्त्री जी तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. वाड्यातल्या एका जुन्या कपाटात सान्वीला एक खूप जुनी वही सापडते. त्या वहीत लिहिलेलं असतं, माझं प्रेम तिथंच संपलं, पण माझं लेकरू अजूनही या घराच्या वाटेकडे पाहतंय. लतिका, 1955. सान्वी गोंधळून जाते. ती रणजीतला दाखवते, पण रणजीत त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. वाड्याच्या भिंतीमध्ये इतक्या कहाण्या बंद आहेत, काही विसरलेल्या, काही दडपलेल्या. सान्वी म्हणते, आन्वी अचानक रात्री रडू लागते. डॉक्टर म्हणतात शारीरिक काही नाही, पण बाळ अस्वस्थ आहे. सान्वी अधिकच अस्वस्थ होते. तिला वाटतं की वाड्यात काहीतरी अघटित घडतंय आणि ते अन्वीवर परिणाम करतंय. ती पुन्हा वही वाचते, लतिकाची कहाणी. ती एक गरीब शेतकऱ्याची मुलगी होती. वाड्याच्या पाटलांच्या मुलावर प्रेम करत होती, पण त्यांना मिळून दिलं नाही आणि लतिकानं तिथेच आत्महत्या केली. सान्वीला जाणवलं, लतिकाचं प्रेम अजूनही तिथं अडकलेलं आहे. एक रात्री सान्वीला ती स्त्री पुन्हा दिसते, स्पष्ट रूपात. तिचा आवाज, माझ्या लेकराला न्याय मिळवून दे, माझं प्रेम कुणाच्या दारात झिजलं. सान्वी भीतीनं रणजीतला सगळं सांगते. यावेळी रणजीतही गंभीर होतो. तो त्याच्या आजोबांकडे विचारतो. ते कबूल करतात की लतिका आणि त्याच्या पिताजींमध्ये खरंच प्रेम होतं, पण समाजाच्या भीतीपोटी वाड्यानं तिचं प्रेम संपवलं. सान्वी ठरवते की लतिकाच्या नावानं त्या वाड्याच्या मंदिराजवळ एक शांतीपूजन करायचं. रणजीतही तिच्या मागे खंबीरपणे उभा राहतो. पूजेनंतर त्याच रात्री आन्वी शांत झोपते. आठवड्याने पहिल्यांदा ते दोघं समजतात, प्रेमाचा स्पर्श कुठेच हरत नाही, तो फक्त योग्य न्यायाची वाट पाहतो. कशी वाटली कथा? आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.